मोबाईलशिवाय 15 दिवस राहता येणं. अहो, त्या पुनर्वसन केंद्रात जातात लोक डिटॉक्स व्हायला. अरे डिटॉक्स व्हायचं असेल तर वारीत या.
वा वा वा.
15 दिवस मोबाईलशिवाय. ते काय आहे की खाली काहीतरी टाकलं नाही ना व्यवस्थित तर झोपच येत नाही घरी. पण वारीमध्ये साधा पान कागद असतो. पान कागद जे ताडपत्री असते ना तिचा कागद, ते उशाला घेतला ना इतकी गटकन झोप लागते सुंदर. काय करायचं, आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठा ज्या आहे सध्या त्या वस्तूंच्या संग्रहावरून झालेल्या आहे, ब्रँडवरून झाला आहे. शर्ट कोणता ब्रँडचा घातलाय, अवधूत दादाचा चष्मा कुठला दिसतोय, त्यानं घड्याळ घातलंय कुठलं आहे. आपण काय झालंय की प्रतिष्ठा मिळवण्यासाठी आसपास मोठे ब्रँड आणि वस्तू वापरायला लागलो, हां, तर वस्तू बाजूला ठेवून सुद्धा समाधानानं जगता येतं.
मटेरियलचा हार घेतला.
ही जागा म्हणजे वारी आहे.
वा.
आणि आपण किती कमीत कमी गरजांमध्ये उत्तम जगू शकतो याचा रियाज होण्यासाठी वारीला गेलं पाहिजे.
वा वा वा.